एकशे एकशे आठ रुपये. त्याचा काय विषय असतो? मोठे काढ, सगळे बाजूला कर.
आणि संदेश दिला त्या तथागत भगवान गौतम बुद्धांना गुरु मानून ज्यांनी लाखो अनुयायांसह बुद्धाचा धम्म स्वीकारला आणि शांतीच्या दिशेने जाणारी वाटचाल करून दिली, त्या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन. ते मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध या भारत देशाचे सर्वांचे उद्धारकर्ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आणि या प्रसंगी उपस्थित सर्व बांधव, शतकातील एक महान विद्यार्थी, एक सर्वात जगातील सर्वात श्रेष्ठ विद्यार्थी, विद्वान विद्यार्थी म्हणून ज्यांना गौरवलं गेलं, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका जातीपुरतेच आहे, जातीचेच आहेत. पण त्यांच्या इतिहासाकडे जर आपण पाहिलं, कामगारांच्या बद्दल केलेलं काम बघितलं, शेतकऱ्यांच्या बद्दल केलेलं काम बघितलं, नद्याजोड प्रकल्प जर बघितला तर, आणि संविधानाचा सर्वात मोठा विषय बघितला, कारण का तळागाळातील माणूस केंद्रबिंदू मानून त्यांनी घटना लिहिली आणि घटनेच्या माध्यमातून देशाला सर्वोच्च असं संविधान दिलं. त्याला गेलं तर बाबासाहेब आंबेडकरांचं काम अतिशय उच्च प्रतीचं आहे. पण पण त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आपण एकत्र जमलो, त्याचं विचार मी असं नमूद करतो आणि त्यांना आदरांजली वाहतो.
स्मरण करता यावं. त्या स्मरणातून आपल्याला त्यांच्याकडे असणारे जे ज्ञान आहे, त्यांनी जे समाजाला जे बळ दिले, त्या समाजाचे समाजानं त्यातून त्यांची उतराई व्हावी आणि त्याचं पुण्य त्यांचं पुण्यस्मरण करून आजचा दिवस.
संपला. त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम संपला असेल.
ब्लर होत्या तो.
अरे आपलं झालं की.